लास्ट बघा, लास्ट बघा घालप्याला भाई.
दाबून ठेवली तिला दाबून.
शावालीची कुर्ली घ्यायचा ना बघा. कुर्ली कुर्ली मोठी बघायला मोठी कुर्ली, कशाही कुर्ली मी नेणार आज.
कडक काय मी नाही भांडणं होती ना.
जा तिकडे. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नवीन ब्लॉग मध्ये. तर आज काय आपले,
कृष्ण जन्माष्टमी.
तर मित्रांनो उद्या गोपालकाला आहे. आज आलून आपण चिंबोरा पकडायला फकबीक टाकून घेतलेत, ते पण डायरेक्ट आतमध्ये टाकून घेतलेत. डायरेक्ट तुम्हाला उठवताना भेटू, कारण कारण पाऊस पडत होता त्याच्यामुळे फक काय चिंबुरीचा गाणा कोंबडीची डोकची फगाला बांधताना काय दाखरला भेटला नाही. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, व्हिडिओचा आनंद घ्या. चल जायचं का उठवायला, भेटतील का चिंबोऱ्या?
भरपूर भेटतील.
उद्या बेकार घ्याशील मग किती घाशील? तीस चाळीस.
खाव पोटात बसतील तेवढ्या खाईल. चल.
बघा मित्रांनो, मी बालदी घेतली, चिंबोरे आली ना का याच्यान टाकू. चला पाण्यात ना जायचं आपल्याला. टन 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 टन. मित्रांनो बघा फोन डायरेक्ट पाण्यात घेऊन चालू, पारला तर झालं वाद. बघा मित्रावर दिलाय पगुटवाला, आता उठवते तो, बघू काय काढते का नाही. त्यालाच खावायचे आहेत. कार आली, अरे आली आली, अरे कुर्ली कुर्ली भरलेली भरलेली भरलेली, वा वा एक नंबर बाई, काम पच्चीस झाला. घे घे जाईल ती पण. बघा मित्रांनो, पहिलीच कशी बोनी झाली आपली, कडक ना बाई.
कडक.
काम पच्चीस का छब्बीस
येस.
भाई, वर्षात नाही एकदाच खातो मित्रांनो, एकच दिवस, ते पण गोपाल कलर. दही अंडी फुटल्यानंतर खात. आली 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 आली, अरे वा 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 कुर्ली. अरे बोल भाई काहीतरी मजा येते का नाही?
कुर्ली कुर्ली
अरे काय कुर्ली करते मी सांगते तेव्हा बोल ना भाई, भरलेली आली बघून
भरलेली आहे बाई, भरलेली शंभर टक्के.
बेकार नाही. बघा मित्रांनो, मी बघ उठवतो आणि याला बालदी धर लावतो. आज मला बालदी धर लावलाय नाही, याला याला पाहिजे तुला सांगते आधी, नाही आलं तर पाण्यात टाकली. आली आली, पग कुठे टाकते बघ. अरे तिथेच टाक नाही तर इथं टाक पुरं. त्याला काय करशील काय, दीड किलोचा घालप्या, एक किलोचा नको दीड किलोचा घर. आला आला आला, घालवलं ना, आलाच नव्हता. अरे खोटे आलाच नाही. आली आली, अरे बाबा बाबा मस्त आहे भरलेली. अरे वा वा एक नंबर. घे घे घे, जाईल जाईल. काम पच्चीस करू, शिंगरा नका मरू.
शिंगरा नका म्हणू, पाला टाकायच्या. आज काम पच्चीस नाही तर पचास असा केला एक चिंबोऱ्यांचं काम. तिन्हीला मांद्याला, मांद्या म्हणजे कुर्ल्या, ते पण भरलेल्या. पुढे पुढे हे बघा मित्रांनो, असं पाण्यात टाकून उतरून आली आली, अरे आली कुर्ली. अरे वा, कुर्ल्या कुर्ल्या, चार कुर्ल्या आल्या चार.
कुठल्या कुठल्या येतात? कुर्ल्या कुर्ल्या
बरं आहे बरं आहे, काम पच्चीस आहे. अरे वा, एक नंबर भाई. वर्षातून एकदा झाला चिंबोऱ्या वापरला, पण चिंबोऱ्याचं काम पच्चीस करून जाणार आहे तो. पच्चीस नाही तर पचास करलाच. याला कारब्या करणार आहे का? नाही येणार. कुर्ली नाही तर डांग्या येईन.
कुर्लीने डांग्या मध्यमचा
डांग्याला डांग्या, मध्यमचा डांग्या, पण मध्यमचा नाही विद्धमचा येईल तो घ्यायचा नाही सोन्या. राहू दे जा, दो दोरी आहे ना अशी झाली भाई. वर्षात नाही एकदा झालं मित्रांनो. त्याचं नाव ऋतिक गावंड, गावंड परिवार खाणार. दही अंडी फुटल्यानंतर खाणार भाई. त्या पण निकल्यात निकल्यात ना, भाकर बिकर भात बीत काही नाही सगळा भाई. एकच दिवस लय मेहनत करते बाबा. किती पाण्याने तुम्ही फोन पण पाण्याने घेऊन आलो. इथंच उठवते, उठव. आली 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 घे, घालवली. आली आली आली.
डांग्या डांग्या डांग्या
काय डांग्या कुठे कुर्ले आहे नीट डांगे यायला की काय तो पण ते नंगे आहे नंगे.
कुर्ल्या आहे का?
अरे भाई नंगे नंगे कसं नंगे बिंगे थंडी लागायला लागली. बघा कुठना चाललाय बघा पगुटवाला आला. अरे वा बा बा बा, काय आहे करपीन आहे.
बाबा बाबा
अरे जाय चालू करपीन करपीन, थांब थांब.
करपिन करपिन
बघा मित्रांनो करपीन आली, करपीन आली करपीन. एक दीड किलोची होईल आरामात. अरे कसली <laughs> अर्धा किलोची होय. कमसे कम आहे ना मित्रांनो चारशे तीनशे ग्रामची असेल ते.
तेव्हा इथंच आहे, इथंच आहे.
नाही आली मदमची कुर्ली आली. हे कुर्ली काय मदमची. मित्रांनो हळूहळू जायचं चिंबोरला समजायला नाही पाहिजे. चावल केली तर लगेच चिंबोरी पडल. हळूहळू जायचा असं घ्यायचा ना, अशी करायची चिंबोरी. बघा कुर्ली कुर्ली मोठी बघायला मोठी कुर्ली. कशाही कुर्ली मी नेणार आज.
कडक काय मी नाही भांडणार होती ना.
जा तिकडे. तर मित्रांनो आपली आहे ना ही दीड महिन्यातून व्हिडिओ करायला आलोय मी. अशा चिंबोऱ्याच्या पण मोठ्या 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 मोठ्या. तर मित्रांनो एक रोनीच आपला शेवटचा पक राहिला, कारण सतरा अठरा पक टाकले त्याच्यानं आपल्याला नऊदा चिंबोरे भेटले. आणीच कारल्या मी फक्त मोठ्या तीनच कारल्या. लास्ट बघा, लास्ट बघला कारप्याला पाहिजे. नाही तर दांडे.
हम्म. कशी बसली बघा, दाबून ठेवली तिला दाबून. शावालीची कुर्ले. मित्रांनो आपली पहिली पालवणी झाली. आमच्याकडे पालवणी बोलतात, तुमच्याकडे गळवणी बोलतात, काय काय बोलतात. तर आपल्याला जवळजवळ किती दहा बारा चिंबोऱ्या भेटल्या ना, त्याच्या आहे ना कमसे कम सात आठ कुर्ले भेटल्या निश्चित भरलेल्या, दोन तीन डांगे, बाकीचे दोन तीन मध्यम काहीतरी भेटल्या अशा. तर आता जाऊ आम्ही वरती, तिथे गेल्यावर बांधताना तुम्हाला दाखवू कशी चिंबोर आहे आपली. व्हिडिओ बघा फक्त शेवटपर्यंत राहा, व्हिडिओचा आनंद घ्या. तर मित्रांनो आता बांधून घेतो पटपट चिंबोऱ्या आल्या ते आपल्याला. चिखला बांधा लागते, चिखलावर चिखला कसा चिंबोरला जोर भेटते. हे बघा कसली भरलेली कुर्ले मोठी, आरामात दोनशे अडीचशेला कोण पण घेते सोन्या, दीडशेला फिक्स घेते. बांधायला पण जमून नाही मित्रांनो. हे चिखल मुंगल्या विंगल्या जाता पाय. हे बघा कसे बस हे गाय आणखी कुर्ली इथं लय भरलेली आहे. ही बेकार, हे बघा कशी भरली. हिला पण बांधून घ्यायच्या. अरे लय तारा करते, आगाव आहे वाटतं. शांत हो बाबा, शांत हो बाबा, आमच्या आता गवलीस तू, उद्या जाशील घाशान नाही सोन्या.
हम्म.
चिखलम मला बांधायला जमत नाही मित्रांनो.
काय बोल.
बघा डांग्या शेवालीचा आहे, शेवाली चाललाय बांधू. रोज अशीच आपली सवय आहे. तुझा मग पाण्यात फेकीन मग. चला मित्रांनो आता दुसरे पालवणीला करूया उठवायला सुरुवात. आलाय समोरच फक बघ, सोन्या उठवलं होता मग अशी मी उठवलं तीन चार फक. याला याला नाही कुर्ली कारले नाही आणि सोन्याचा फेकीन पाण्यान फेकून सोन्या येईल बाई.
आली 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 बाबा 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 ही लय मोठे र, एक नंबर.
हम्म.
इकडे बघ,
घे ना जाईल.
नाही जाणार. कुर्ली कुर्ली हे बघ कसे नीट उठव हा, याला घालू बिलू नको ना, तुला टाकेन पाण्यान. आली आली आला डांग्या एक शिंगरूवाला.
त्याला बॉम्ब तर एवढा.
मजाक मस्ती तो चलते. ए नीट टाक. मित्रांनो काय बोलतोय, नुसतं गपगप राहतंय, लाजतंय.
नवीन नवीन आहे ना.
नाही मला तरी ती लाज वाटायची पहिले, पण काय काय नाही राहते. याला पण काढायला चिंबोरी बघा.
हॅट्रिक मारू हॅट्रिक बघायची आहे का?
मार बघू मार, बघायचे बघायचे.
काय देशील काय देशील?
पाण्यात डुबकी मारी
हा ठीक.
नाही तर तुम्ही मारायची पाण्यात डुबकी.
आली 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 ना हॅट्रिक तर मारली.
बार केली बार केली, जाय मार तूच. मारली मारली बाई. नंतर जाताना जाताना कार पाण्यात पावाचं याला काढशील का
शंभर टक्के
नक्की? मोठी डांग्या कुर्ली, डांग्या करशील मोठा, नाही तर करप्या कर. आला आली आली मीडियम आली मीडियम आली.
सेम
मला असं कुर्ली आली ती. आली आली आली.
आले.
काय आली? एक शिंगर आली नंगरी.
एक शिंगरवाली आली नंगरी.
काय काय लगे माझी स्टाईल मारते. कशी बसली बघा शांत प्रमाणे. हे बघा तुम्ही असे समजू शकता का भरलेली चिंबोरी आहे. नीट लाजते लाजते. याला काय आली आली आली. Medium medium. Okay सोने याला काढशील ना आता? कुर्ली कर कुर्ली भैया आली, कुर्लीच फेमस आहे. गावात लय मोठी कुर्ली वाटली. मित्रांनो पाऊस येतो त्याच्यामुळे काय माहिती का, फोन ठेवावा लागेल आपला. बघू आता दोन तीन व्हिडिओ काढतो, त्यानं दाखवतो तुम्हाला किती चिंबोरी येतात. दोन तीन बघा ना, का पाच सहा बघायचं. गाडी रे हिरो. याला कुर्ली आता डांग्या का रो. तर कौशी मांगन बसून एक नाही चिंबोरी तुला. आला आला बाबा करप्या. काय आहे करप्या? कुर्ली कुर्ली मस्त आहे क्या? भरलेलीच आहे ती. नुसत्या भरलेल्या येतात बस. भाई तू काय पागान आली का चिंबोरी टाक बस आपली बालदी. मी आहे बालदी धरला. उद्या मला पण बोललो हो चिंबोरा खायला आणि एकटाच खाशील.
बाई बघ का तुझ्या सबस्क्रायबर सबस्क्रायबरला पण बोलतो.
ए मित्रांनो बिंदास उद्या या, फुकाट आहेत चिंबोऱ्या खायला. भाई चिंबोऱ्यांचा लॉलीपॉप बनव. याला येईल ना आता, त्याला नाही आली तर येईल घे भाई शंभर टक्के. पक्कूनी टाकला आहे ऋतिक गावंडी नाही मनीष पाटीलने बोलू नाही येईल डांग्याला.
टाकलेली
अटकलेला जिटान, अटकलेली नव्हती रे भाई.
सॉरी भाई.
मित्रांनो हे पागाला ना सोने आहे ना खरब्या काढून दाखवणार आहे तुम्हाला. जर नाही करला ना सगळ्या या या सगळ्या चिंबोऱ्या का तुम्ही. आली अरे आली आली. घे घे. तर मित्रांनो आता चाललोय आम्ही घरी. तर तुम्हाला घरी गेल्यावर दाखवतो आपल्याला किती चिंबोऱ्या भेटल्या. तर तुम्हाला आहे ना मजा आली असेल व्हिडिओ बघून, भरपूर असा आनंद झाला असेल नाही? अशा मोठे मोठे चिंबोऱ्या दाखवल्या. चला आता जाऊया घरी, तुम्हाला दाखवतो घरी गेले. बघा मित्रांनो कसे चिंबोरे आहेत मोठ्या मोठ्या. हे बघा डांग्या लाल लाल कुर्ली बघा, शेवालीची कुर्ली हे बघा कसली भरलेली आहे. ही पण कुर्लीच आहे का कुर्ली? हे बघा डांग्या, ही तर बेकारच कुर्ली आहे ही बघा. बाबा बाबा हे कुठले आहे? लाल लाल कुर्ले, लाल लाल एकदम भरलेले.
घे चल घे.
तर मित्रांनो तुम्ही बघितलं असेल आपण आज किती चिंबोऱ्या पकडल्या. उद्याचा याचा बारा वाजता किंवा दहा वाजता हंडी फुटल्यानंतर ऋतिक गावन खाणार आहे चिंबोऱ्या. तर तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि जे चॅनल आपले नवे आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. चला मित्रांनो अशा नवीन नवीन व्हिडिओ मध्ये भेटत राहू. आता डायरेक्ट पुढच्या वर्षी भेटू नाही रे. चला बाय बाय.